नमस्कार, आपण पाहत आहात लोकविकास न्यूज. चौदा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. उत्तर सोलापूरमध्ये राजकीय हलकत हालचालींना वेग. जिल्हा परिषद व पंचायत समिती आरक्षण सोडत जाहीर, राजकारण तापले. बीबी दारफळ कोंडी गटात सर्वसाधारण आरक्षणामुळे चुरस वाढली. आता सर्वांचे लक्ष काका यांच्या पुढील भूमिकेकडे. आता बातम्या विस्ताराने. उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समितीच्या आरक्षण सोडतीनंतर राजकीय हालचालींना वेग आला असून जिल्हा परिषद आरक्षण सोडत खालीलप्रमाणे: बीबी दारफळ गटामध्ये सर्वसाधारण, नान्नज वडाळा गटामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसी, कोंडीतिरी गटामध्ये सर्वसाधारण. तसेच पंचायत समिती आरक्षण सोडतमध्ये मार्डीतून अनुसूचित जाती, वडाळ्यामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला ओबीसी महिला, नान्नजमध्ये सर्वसाधारण, तर बीबी दारफळ कोंडी तिरेमध्ये सर्वसाधारण महिला. बीबी दारफळ व कोंडी गटामध्ये सर्वसाधारण आरक्षणामुळे चुरस वाढली असून वडाळा गटामध्ये ओबीसी आरक्षणामुळे काही नेत्यांचा अपेक्षाभंग झाला आहे. आता सर्वांचे लक्ष काका यांच्या पुढील भूमिकेकडे असून त्यांच्या समर्थकांमध्ये प्रचंड नाराजी असल्याचे दिसून येत आहे. पुढील दोन ते तीन दिवसात राजकीय चित्र तसेच युतीचे चित्र स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. बातमी क्रिकेटची. फॉलोनंतर वेस्ट इंडिजची दमदार सुरुवात झाली. दुसऱ्या डावात वेस्ट इंडिजचे जॉन कॅम्पबेल आणि शाई होप यांनी शतके ठोकत भारताला आव्हान दिलं. वेस्ट इंडिजचा दुसरा डाव तीनशे नव्वद धावावर आटोपला असून शेवटच्या विकेटसाठी एकोणऐंशी धावांची भागीदारी झाली. भारतासमोर विजयासाठी एकशे एकवीस धावाचे लक्ष ठेवण्यात आले होते. दिवस अखेर भारताच्या एक बाद त्रेसष्ट धावा झाल्या होत्या. पाचव्या दिवशी भारताला आणखीन अठ्ठावन्न धावाची गरज आहे. आता हवामान अंदाज. आज आकाश स्वच्छ व सूर्यप्रकाशित राहील. किमान तापमान तेवीस अंश सेल्सिअस तर कमाल तापमान तेहतीस अंश सेल्सिअस राहण्याची दाट शक्यता आहे. दुपारनंतर काहीशा भागात हलक्याशा पावसाची शक्यता नोंदवण्यात येत आहे. शेतकऱ्यांनी हवामानाचा अंदाज लक्षात घेऊन योग्य नियोजन करावे असा सल्ला हवामान विभागाने दिला आहे. पुढील काही दिवसात उत्तर सोलापूरच्या राजकीय समीकरणामध्ये मोठे बदल घडू शकतात. लोकविकास न्यूजसोबत राहा. सत्य, वेगवान आणि विश्वासार्ह बातम्यासाठी मी रिपोर्टर विशाल ताटे, लोकविकास न्यूज. धन्यवाद.